तर नागपुरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या घराबाहेर सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आशा वर्कर्सनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर विजयगड बंगल्याची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. वेतनवाढीचा जी आर सरकारने न काढल्याने आशा वर्कर्स विजयगड बंगल्याबाहेर आंदोलन करत आहेत.
आरोग्यमंत्र्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की नाही गटप्रवर्तकांना सात हजार दहा हजार रुपये आणि आशांना सात हजार रुपये दिवाळी बोनस आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा, हे त्यांनी आम्हाला जे बोलले होते त्याचं त्यांनी त्वरित जी आर काढावा. ज्या वेळेला आम्ही अठरा ऑक्टोबरला जो मोर्चा केला होता त्यांनी आम्हाला जी मागणी पूर्ण केली होती, नंतर आम्ही आमचा संप मागे घेतला होता. आम्ही कुठेतरी त्यांच्या शब्दावर एक विश्वास ठेवून आम्ही आमचा संप मागे घेतला, पण दोन महिन्याचा कालावधी उलटून गेला. आमच्याकडनं पाहिजे तसे कामं करून घेतले संप काळातले, आणि आज जे, जे, जी आर काढायची जेव्हा वेळ आली तेव्हा शासन हा, अं, कुठेतरी टाळाटाळ करून राहिलाय आणि आम्हाला पुन्हा नव्याने आम्हाला बारा जानेवारीपासून संपाला बसण्याला भाग पाडलेला आहे.
सरकारने वेतनवाढीचा जी आर न काढल्यानं आंदोलन केल्याचं सांगितलं जात आहे. तर नागपुरात अजित पवारांच्या घराबाहेर सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अजित पवार आणि विजय वडेट्टीवार काय म्हणाले पाहूया.
प्रोसिजरच्या माध्यमातून की आपण या मागण्या मान- इथे मांडल्या आहेत, पण त्याला कपात सूचनेची जी काही आज संध्याकाळपर्यंत वेळ दिली अध्यक्ष महोदय, हो ना, आ- होणार आहे का सांगा?
दिली आहे ना.
आज अनेक सदस्य गैरहजर आहे. वोट ऑन अकाउंटमध्ये आज आपल्याला सं- म्हणजे असल्या अनेक कपात सूचना आज देता येणार नाही.
पण नाही नाही वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार साहेब, असं नाही चालत.
आपल्याला विनंती आहे की ते दोन दिवस वाढवून द्या ना कपात सूचना द्यायसाठी. दोन दिवस कपात सूचनेसाठी वाढवायला काय हरकत आहे?
वडेट्टीवार साहेब,
काय हरकत आहे? मला काही अडचण आहे वाटत नाही. नाही नाही तुम्ही अहो, मी सगळ्यांचा आम्हाला हे आमचा विरोधकांचं शस्त्र आहे, तुम्ही काय आम्हाला विचारताय?
ठीक आहे, ठीक आहे,
आम्हाला मांडू द्या ना. का आम्ही मांडतोय काय चुकीचं काय म्हणतो आम्ही? आम्हाला विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय, दोन दिवस हे वाढवून द्यावी. आज वोट ऑन अकाउंट आहे की नाही आज म्हणता येतात का? संध्याकाळपर्यंत वेळ दिली म्हणून आम्हाला हळूच बोलतो. तुम्ही आमचा आवाज दाबताय, दाबू नका ना. आम्ही कमी संख्येनं आहोत म्हणून आम्हाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय ही वेळ वाढवून द्यावी अशी आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे वडेट्टीवार साहेब.
त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत, आपल्याच मुली आहेत, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असल्याचं काही कारण नाही. सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे. परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात, हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे, असं कसं होईल? शेवटी बाकीचा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते, इतर गोष्टी तपासाव्या लागतात. मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण त्या ठिकाणी चर्चेला या, थोडं पुढं मागं व्हा, आपण विषय संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे.